शेतकऱ्याला पीक विम्याची अतिवृष्टी आणि कधी मिळणार, त्याचे क्लेम वगैरे किती टक्के झालेत. हिंगोली जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड जिल्हा आहे आणि बीड जिल्हा आहे. या सर्व जिल्ह्याची नेमकी क्लेम कशा पद्धतीने केलेला आहे, याची टक्केवारी किती मिळणार आहे, काय आहे, याचं कधी भेटणार आहे, याची सत्यता काय आहे. आता बरेच याच्यामध्ये व्हिडिओ व्हायरल होत आहेत की बाबा पीक विमा सुरू झाला, हेक्टरी इतकी मिळाले, 26,000 मिळाले, 33,000 मिळाले, किती हेक्टरी मिळणार आहेत, याची रक्कम काय आहे, याचं सर्व डिटेल आपण या हिंगोली जिल्ह्यामध्ये किती टक्के नुकसान भरपाई झालेली आहे, किती टक्के पूरग्रस्त झालेले आहे आणि आचारसंहिता लागली होती, विधानसभा निवडणूक होती याचं आणि पंचनामे पूर्ण झालेले आहेत, पीक विमा अद्यापही मिळाला नाही, काय सत्य आहे, कशा पद्धतीनं काय करायचंय आणि आपल्याला नेमकं कधी भेटणार आहे, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तर बघायचं. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण काळजीपूर्वक बघा आणि आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. Shivaji classes agriculture, मी शिवाजी सारंग तुमचे या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपल्याला अद्यापही पीक विमा भरून बरेच दिवस झाले, अतिवृष्टी पण झालेली होती. सप्टेंबर महिन्यामध्ये 1 तारीख 2 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई झालेली होती. बरेच जणांचे पीक पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये काहीही मिळालेलं नाही. आणि जे अद्यापही त्यांच्याकडे काही जे सोयाबीन वगैरे जे काही होतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये घट झालेली आहे. ज्या टायमिंगला एका एकरामध्ये एका बॅगला जवळपास नाही ना म्हणलं तर 22-23 क्विंटल सोयाबीन व्हायच्या जागी त्याच्यामध्ये 5-6 क्विंटल 7 क्विंटल म्हणजे जवळपास अर्ध्यात अर्धे आलेला आहे. आणि त्याचा खर्च आणि काय, आणि शेतकरी सरकार या शेतकऱ्याकडे लक्ष देत आहे का नाही, याचं काय कारण आहे. पीक विमा 25% अग्रिमचा विमा मिळणार होता, कुठे गेला, काय झालं, क्लेम करून काय झालं आणि विमा कंपनीला त्यांनी तक्रार केली, याचं काय झालं, याचं सविस्तर या डिटेल याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. आता नुकसान भरपाई अतिवृष्टी झालेली जिल्हा आहे तर आपल्याला हिंगोली जिल्ह्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई झाली. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी तालुक्यामध्ये, सेनगाव तालुका, हिंगोली जिल्हा, वसमत तालुका आणि या अनेक या तालुक्यामध्ये पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. पाहिलं तर कापसाचं नुकसान झालं, सोयाबीनाचं झालं, केळीचं झालं, जे बागायतीदार आहेत त्याचं सर्व काही याचं पूर्ण मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये याची पूर्ण हे झालं होतं, याचं नुकसान भरपाई झालं होतं. आता पीक विम्याचा 25% अग्रीचा विमा मंजूर केला होता सरकारने. याचं पण शेतकऱ्याच्या अकाउंटला याच्यामध्ये काहीच पैसे मिळालेच नाहीत. बाबा यांचा ॲग्रीचा विमा त्यांनी काय केले की बाबा सरकारला एक विनंती केली, बाबा ज्याचं ज्याचं नुकसान झाले त्याने क्लेम केले का नाही, शेतकऱ्यांनी याचे पण क्लेम केलेले आहेत. म्हणजे जवळपास 80% हिंगोली जिल्ह्यामध्ये 80% जवळपास त्यांनी क्लेम केलेले होते. शेतकऱ्याने आता हे केले होते. या शेतकऱ्यांना आतापर्यंत म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना त्याचा विमा भरलेले शेतकऱ्याचे आकडा जर बघितला तर आपल्याला जवळपास शेतकऱ्याचे 72,000 नाही सॉरी 4,72,015 शेतकऱ्यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विमा भरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जवळपास 30% 30 ते 40% मध्ये शेतकऱ्यांनी त्याचे क्लेम वगैरे पण केलेला आहे. अद्यापही यांच्याकडे खात्यामध्ये याची रक्कम मिळाली नाही. सरकारने काय केलं होतं की बाबा हेक्टरी 2 हेक्टरच्या जागी 3 हेक्टरी केला, पण याच्यामध्ये 1 हेक्टरीला त्यांना 8,500 रुपये याची एवढी रक्कम मंजूर केली होती. पण अद्याप त्यांनी काय केलं की बाबा याच्यामध्ये वाढ करावं, याच्यासाठी मग त्यांनी काय केले, वाढ प्रमाण म्हटलं तर 13,600 रुपये हेक्टरी तुम्हाला अनुदान मिळणार आहे, म्हणजे अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्याचं. आणि हे केलं होतं. आता यांचं म्हणणं होतं की बाबा बरेच शेतकऱ्याचं म्हणणं होतं की आम्ही ज्यांनी पीक विमा भरलेला आहे याचं सर्व काही आम्हाला सरसकट याची नुकसान भरपाई मिळावी, यासाठी त्यांनी बरेच शेतकऱ्यांनी त्यांना क्लेम वगैरे करून त्यांनी एक हे केलं होतं. आता याच्यामध्ये सर्वे पंचनामा कोण कोण केला, कृषी सहाय्यकने केला होता, ग्रामसेवकने केला होता, तलाठीने केला होता आणि मंडळ अधिकाऱ्याने. याच्यामध्ये काय केले होते, यांनी सर्वांनी काय केलेले याचे पंचनामे पूर्ण केलेले आहेत. ज्याचं सोयाबीन, कापूस जे काही जे पीक होतं त्याचे नुकसान भरपाई किती झालं, काय झालं, यांच्या माध्यमातून त्यांनी काय केलं, विभागीय आयुक्तालय किंवा माननीय जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये यांनी पूर्ण रेकॉर्ड पूर्ण जमा केलेलं होतं. आणि या रेकॉर्डचं पूर्ण जमा करण्याचं माननीय जिल्हाधिकारी यांनी पूर्ण केंद्राकडे म्हणजे शासनाकडे पाठवलं होतं. आता याच्यापुढे त्यांनी काय केलं की अग्रिमचा विमा 25% मंजूर झाला म्हणून त्यांनी सांगितलं होतं. तर त्याची हेक्टरी अतिवृष्टीचं नुकसान 13,600 रुपये मिळणार आहे. म्हणजे कधी मिळणार आहे? आता अद्याप याची निवडणूक विधानसभेची निवडणूक असताना त्यांनी म्हटलं होतं की आचारसंहिता वगैरे आहे, आम्हाला याच्या कुठल्याही प्रकारचं याचं विम्याचं नाही झालं. आता याच्यामध्ये आचारसंहिता झाली, निवडणूक झाली, पण मंत्रिमंडळ स्थापन झालं नाही. आता याच्यामध्ये मंजूर पण झालेला होता, त्याचा GR पण आला होता, त्याचं अनुदान पण आलेलं आहे, पण शेतकऱ्याला याची वाटप कधी सुरू होणार आहे याचं अजून काही आलेलंच नाही. <coughs> बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी म्हटलं होतं की बा सुरू झाला, आज होणार आहे, उद्या होणार आहे, 5 तारखेला होणार आहे, 3 तारखेला, 2 तारखेला, 4 नोव्हेंबरला, 5 नोव्हेंबरला, 30 नोव्हेंबरला, पण येथे अद्यापही कोणत्याही शेतकऱ्यांना याचा मेसेज आला नाही किंवा पीक विमा मिळालाच नाही. याचं काय शेतकऱ्याकडे यांनी सरकारने जास्तीत जास्त ज्याचे अतिवृष्टी नुकसान झाले, सोयाबीन पण पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे, सोयाबीनला भाव पण मिळाला नाही, असं बरेच नुकसान झालेलं आहे. पण शेतकऱ्याकडे लक्ष सरकारने दिलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. खरीप हंगाम 2024 मोठ्या प्रमाणामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता मराठवाड्यातील आपल्याला जे काही शेतकऱ्याचं आहे बाबा, हिंगोली जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्यानंतर बीड जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे. आता अनेक याच्यामध्ये पूर्ण जिल्हे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये यांनी हे केले होतं 13,600 रुपये नुकसान भरपाई देणे मंजूर केलेले होते. सरसकट आतापर्यंत म्हणजे 20 हेक्टर म्हणजे 20 लाख हेक्टर याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी त्याचे क्लेम केलेले आहेत, पंचनामे वगैरे केले, क्लेम केले आहेत, विमा भरलेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्यांनी विमा भरलेला आहे, तरी पण याचे अद्याप याच्यावर कुठल्याही प्रकार. आता याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये 80% लोकांनी त्याच्यामध्ये क्लेम केले आणि 80% लोकांचं नुकसान भरपाई याच्यामध्ये अनेक पुराच्या माध्यमातून अनेक नुकसान भरपाई झालेली, अनेक शेतकऱ्याचे त्याचे नुकसान झालेले आहे. ज्या शेतकऱ्याचं राहिलं पण त्या सोयाबीनामध्ये पूर्ण पूर्ण घट्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये जास्तीत जास्त हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,81,168 शेतकऱ्याने याच्यामध्ये क्लेम केलेले होते. आता परभणी जिल्ह्यामध्ये 85% त्यांनी हे केले होतं, त्याच्यामध्ये 4,59,000 शेतकऱ्यांनी याचा क्लेम केलेले होते. आता नांदेड जिल्ह्यामध्ये 80% पेक्षा जास्त यांनी 2,54,127 या एवढ्या शेतकऱ्यांनी त्यांनी क्लेम केले होते आणि एवढं याच्या शेतकऱ्याचे एवढ्या शेतकऱ्याचे याचे नुकसान झालेले आहे. आता नांदेड जिल्ह्यामध्ये 6,44,000 एवढ्या शेतकऱ्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण 3,16,000 याचं पूर्ण झालं 50 ते 60% प्रमाणे यांचे टक्के याने क्लेम केलेलं आहे, यांचं नुकसान झालेलं आहे. याच्या अद्याप याची रक्कम यांना मिळालेली नाही. लातूर जिल्ह्यामध्ये 2,50,000 शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं, अद्याप याचं पण कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये रक्कम मिळालेली नाही. बीड जिल्ह्यामध्ये 2,08,000 शेतकऱ्यांना याचं नुकसान बरोबर भरत झालेलं होतं. याच्या मोठ्या प्रमाणात यांनी काय केलं, विमा पण भरला होता, क्लेम पण केला, अग्रीमचा विमा नाही, नुकसान भरपाई नाही, काहीच नाही. याच्यामध्ये सरकारने याच्याकडे लक्ष दिलेलंच नाही. नुकसान शेतकऱ्याची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाली होती, पण अद्याप यांना सरकारकडे विभागीय आयुक्तालयाकडे त्यांनी पाठवलं होतं. त्यांनी जे काही क्लेम केला होता याचं सर्व डिटेल त्यांनी सरकारकडे मांडलेलं होतं. आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एकही रुपया मिळालेला म्हणजे याचा काही रक्कमेचा याचा एकही रुपया मिळालेला नाही. आता याचं काय करायचं, आता शेतकऱ्याने एवढं क्लिअर आहे बाबा, आता शेतकऱ्याची बरेच आता शेतकऱ्याचा म्हणजे याच्यावरच सोडलेला आहे, म्हणजे शेतकऱ्याकडे कोणी काही याच्याकडे बघणार आहे का नाही, का आहे याचं काय नियोजन लावायचं, किती मिळणार आहे बाबा, याची रक्कम काय, जी तुम्हाला जी काही रक्कम ठरलेली आहे 13,600 रुपये प्रमाणे तुम्हाला द्यायची का नाही, म्हणजे पूर्ण द्यावी. आणि लवकरात लवकर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ही व्हिडिओ पूर्ण तुम्ही शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या प्रमाणामध्ये याचं नुकसान झालेलं आहे. आता सर्वात जास्त हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा आणि लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये पाण्यानं पूर्ण थैनात मांडला होता, यांचे क्लेम वगैरे केले होते, याला सरकारकडे पण हे पण आता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची रक्कमामध्ये झाली नाही. आता याच्यामध्ये पूर्ण नुकसान. आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला न्यूजच्या माध्यमातून मध्ये किती प्रकारे काय झालं होतं काय नाही या व्हिडिओच्या पुढील प्रमाणे आपल्याला व्हिडिओ पण आपल्याला बघायचा आहे.
अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानीची मदत रखडली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सुमारे 3 लाख शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. आचारसंहितेमुळे ही रक्कम रखडलेली आहे. 419 कोटींची आता जिल्ह्याला कधी मदत मिळणार याची प्रतीक्षा लागली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीत पिकांचं अतोनात नुकसान झालं आणि या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाणार असून त्यासाठी जिल्ह्याने 419 कोटींची मागणी शासनाकडे नोंदवली होती. मात्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे ही रक्कम रखडली होती आणि आता आचारसंहिता शिथिल झाली असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा लागली आहे. या अतिवृष्टीनंतर निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे शेतजमिनी खरडून गेल्या, उभं पीक वाहून गेलं. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने हाहाकार उडवला. या नैसर्गिक संकटाने शेतकऱ्यांचा संपूर्ण खरीप हंगामच बाधित झाला होता. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत दिली जाते. जिल्हा प्रशासनाने या नुकसानीचे पंचनामे केले. त्यामुळे जिल्ह्यामध्ये 2,95,171 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं असल्याचं समजलं. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला होता. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या उद्देशाने जिल्ह्याने 419,48,21,306 रुपयांच्या निधीची मागणी प्रशासनाकडे नोंदवली होती. मात्र ही रक्कम कधी मिळणार याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे.
न्यूजच्या माध्यमातून आपण व्हिडिओ आपल्याला नेमकी किती प्रकारे शेतकऱ्याचं हिंगोली जिल्ह्यामध्ये नुकसान झालं होतं, काय झालं होतं याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण याचं डिटेल आपण पूर्ण बघितलेला. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपला तुम्हाला जर बघायचे असलं तर Shivaji Classes Agriculture मध्ये तुम्ही फॉलो करा आणि लाईक करा, शेअर करा. तुमचे एक लाईक माझ्या म्हणजे आम्हाला एक प्रोत्साहन वाढेल आणि जास्तीत जास्त तुम्हाला तुमच्या शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबा, तुम्हाला अद्याप याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अजून आतापर्यंत याच्या खात्यामध्ये मंजूर झालेला आहे आणि खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं नाही. शेतकऱ्यांना वाटप सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेन की बा हेक्टरी तुम्हाला किती रक्कम मिळाली आणि शासनाला त्यांनी मागितलं होतं की बाबा 13,600 प्रमाणे त्यांना द्यायला पाहिजे. एवढंच सत्यता या व्हिडिओच्या माध्यमातून. अद्याप कुठल्याही प्रकारला शेतकऱ्याला विमा फिमा मिळालेलाही नाही. असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला.